माझं नाव सागर लक्ष्मण कुरडे. मी प्रभाग क्रमांक कोल्हापूर 11मधून अ मध्ये मी इलेक्शन लढण्यामध्ये इच्छुक आहे. याकरता माझ्या बायको पत्नी पायल कुरडे याला उमेदवार म्हणून उचित करून त्यांना उभारण्याचे प्रयत्न हे केले मी. आज लोकांचा प्रतिसाद आहे, कारण त्याच्या पाठीशी महिलांचं संघटन मोठं आहे. त्यामुळे स्वतः महिलांनी त्यांनी सांगितले की वहिनी, तुम्ही या इलेक्शनमध्ये उभारून आमच्या भागातील समस्या दूर करा. त्याबद्दल माझ्या बायकोला मी यामध्ये उभा केला आहे. फक्त एवढं सांगत आहे की जे आमचे आमदार, खासदार, नगरसेवक असतील त्यांना एकच रिक्वेस्ट आहे की आज उमेदवार देताना किंवा पक्षाचं ते चिन्ह देताना तुम्ही विचारपूर्वक भागाचा सर्वे करून तुम्ही चिन्ह जर द्या आणि गरिबा कुठलाही अन्याय करू नका. फक्त सर्वे करून त्यांना चिन्ह द्या, कारण वशिलाने या गोष्टी होतात. ह्या होऊ नये माझी इच्छा आहे.
तुम्ही आतापर्यंत कोणकोणते उपक्रम राबवलेले आहेत महिलांसाठी किंवा सामाजिक तुमचे उपक्रम कोणकोणते?
आतापर्यंत महिलेसाठी जे महिलांचे जे गरजू उपकरण मी वापरले आहेत, शासकीय लाभ त्यांना दिला आहे. इतर गोष्टीचं आंदोलन म्हणजे त्यांच्यावर कुठला अन्याय झाला किंवा नवरा बायकोची जर भांडणं झाली आहेत, त्यांना मिटण्याचा प्रयत्न केला आहे. त्यांना व्यवस्थित मिटामिटी करून त्यांचं नाणं व्यवस्थित केलं आहे. या गोष्टी केल्या आहेत.
सामाजिक उपक्रम आहेत अजून?
माझ्या संघटने मी आता बहुजन क्रांती दलित संघटने मी संस्थापक अध्यक्ष आहे. संघटने माध्यमातून मी CPRच्या आंदोलन केलं आहे. तिथं लोकांना गैरसोय होते. आजारी जे लोक आजारी असतात त्यांच्यावर उपचार व्यवस्थित होत नाही, याच्यामुळे हानिकारक होते, त्यांचं मयत होऊ शकते काय. त्याबद्दल आम्ही आंदोलन केलं आहे की यांची गैरसोय होते, यांची चांगली सोय व्हावी.